भावपूर्ण श्रद्धांजली. आम्हा सर्वांचा मायेचा आधार, जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन कैलासवासी संभाजी शंकरराव बामणे यांच्या आकस्मिक निधनाने आम्हा सर्वांचा मायेचा आधार हिरावला गेला. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो हीच प्रार्थना. शोकाकुल जत मेडिकल स्टोअर्स जत, भालचंद्र ऐनापुरे, सागर ऐनापुरे व ऐनापुरे उद्योग समूह जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन श्री संभाजी बामणे यांचे आकस्मिक निधन. सर्वांच्या मदतीला धावून जाणाऱ्या मनमिळावू व्यक्तिमत्वाचं आकस्मिक निधनाने जत तालुक्यावर शोककळा. जत अर्बन बँकेचे विद्यमान चेअरमन, सुप्रसिद्ध उद्योगपती माननीय श्री संभाजी बामणे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. 68 वर्षाच्या श्री संभाजी बामणे यांनी आपल्या जीवन प्रवासाला पूर्णविराम देत अखेरचा श्वास घेतला. सामाजिक सहकार, शैक्षणिक यासह विविध क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान जतकरांना लाभले आहे. मनमिळावू व सर्वांच्या मदतीला धावून जाणारे व सर्व स्तरातील मंडळींशी असणारे सलोख्याचे नाते हे त्यांच्या स्वभावाचे विशेष गुण होते. अशा आकस्मिक निधनाने जत तालुक्यात एक मोठी पोकळी निर्माण तयार झाली असून अशा या सार्थ व्यक्तिमत्वाला ऐनापुरे उद्योग समूहाच्या वतीने व लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.